मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी शहरातील उपजिल्हा रुग्णालयाचे 50 खाटांवरून 100 खाटांचे रुग्णालयात रूपांतरण करण्याकरिता शासनाकडून मंजुरात देण्यात आली आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी शासन दरबारी केलेल्या वारंवार पाठपुराव्यामुळे हे शक्य झाले आहे. मात्र शासनाकडून मंजुरात मिळाल्यानंतरही धारणी उपजिल्हा रुग्णालयात इमारत बांधकाम करण्याकरिता जागाच उपलब्ध नसल्यामुळे रुग्णालयाचे 100 खाटात रूपांतरणाचे काम सध्या परिस्थितीमध्ये रखडल्याचे निदर्शनास येत आहे. धारणी उपजिल्हा रुग्णालयाचे 100 खाटात अपग्रेडेशन करण्याकरिता जागा अपुरी पडत आहे. उपजिल्हा रुग्णालयातील परिसराला लागून असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पशुवैद्यकीय दवाखान्याची जागा उपलब्ध असून सदर जागा आमदार राजकुमार पटेल व उपजिल्हा रुग्णालयाकडून मागणी करण्यात आली होती. मात्र संबंधित विभागाने जागा देण्यास सध्या परिस्थितीमध्ये नकार दिला आहे. अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठ जिल्हा प्रशासनाने धारणी शहरात उपजिल्हा रुग्णालयाचे अपग्रेडेशन करण्याकरिता जागा उपलब्ध करून देण्याची गरज आहे. सनद असो की धारणी उपजिल्हा रुग्णालयात जवळपास 160 गावातील नागरिक आपले उपचार करतात. धारणी उपजिल्हा रुग्णालयात आज मोठ्या शहरातील मल्टीस्पेशालिटी रुग्णालयासारखे सर्व प्रकारचे उपचार केले जात आहेत. भविष्यात जर धारणी उपजिल्हा रुग्णालयाचे 100 खाटांमध्ये रूपांतरण झाले तर निश्चितच मेळघाटची आरोग्य समस्या फार प्रमाणात कमी होणार, हे मात्र नक्की. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.